श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. ध्वजस्तंभावरी वानरो तो मूर्तिमंत शंकरो, सारथी शाडंगधरो अर्जुनेसी. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतू असे. पायिकू पाठीसी घातला आपण पुढा राहिला, तेणे पांचजन्य आजपुरीला अवळीलाची. परितू महाघोषू थोरो गर्जतू असे गहिरो, जैसा उदेला लोपी दिन करो नक्षत्रांते. तैसे तुरंबंबाळू भवंते कौरवदळी गाजत होते, ते हार पोणी नेणो किवते गेले तेथ. पुंडलिक वरदे श्री देव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
श्री गुरुदेव जगद्गुरु श्रीच्या चरणकमली वंदन करून संत शिरोमणी गजानन महाराजांच्या चरणी वंदन करून प्रवचनाला प्रारंभ करतो. भाविको, मागच्या सत्संगात आपण आपल्या गुरुमाऊलीच्या मुखातून मारुती विजयरथाच्या ध्वजावरती कसा का आला याचं सुरेख असं वर्णन ऐकलं आणि भगवंताला अर्जुनाचं सारथ्य का करावं लागलं याचं पण वर्णन ऐकलं. आणि ह्या रथाचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी जे केलं तो दिव्य विजय रथ म्हणजे विजयाचा भांडार. आणि आपल्या भक्ताची सेवा करताना भगवंताला पण आनंद असतो आणि तो आनंद आता भगवान श्रीकृष्णाने शंखनादाने करून दाखवला. शंखनादा युद्धामध्ये वीरश्री निर्माण करतो. भगवंताने पांचजन्य शंख लीलया वाजवला. भगवान श्रीकृष्णाची कुठली लीला बघा, ते सहज करतात. गोवर्धन पर्वत उचलताना सुद्धा करांगळीच लावली, पण बाकीच्यांना काय वाटलं, कृष्णाने काय केलं, आम्ही काठ्या लावल्यात असं जेव्हा पेंद्याला वाटलं ना, हळूच बोट मागे घेतलं, डोंगर खाली कोसळला. असं लीलया म्हणजे काय करतात ते इतरांना कळून येणार नाही, पण त्याचा प्रभाव मात्र जाणून येतो. असा शंखनाद केला, सर्व त्रिभुवन दणाणून गेलं. जसा आकाशात सूर्य उगवल्यानंतर बाकीचे तारका लोप पावतात, त्या पद्धतीने त्या अगोदर तो कौरव सैन्याने केलेला शंखनाद रणभेरी हा आवाज लोप होऊन गेला. आणि ह्या आनंदाच्या भरात त्या आवाजाबरोबर अर्जुनाने पण आपला श्रेष्ठ असा देवदत्त नावाचा शंखध्वनी केला. पांचजन शंखाचा नाद आणि अर्जुनाने केलेला देवदत्त शंखाचा नाद, हे दोघांच्या मेळीमुळे अख्खं त्रिभुवन डळमळायला लागलं. मेघगर्जना होऊन सृष्टीचं नियंत्रण बदलतं अशी स्थिती झाली. आणि हा आवाजात नेहमी मनात चेतना प्रेरणा देणार असल्या कारणाने भीमसेन एकदम चवताळून त्याने आपला पौंड्र नावाचा शंखध्वनी केला. त्या शंखाच्या नादाबरोबर पांडव सैन्य आनंदित झाले आणि कौरव सैन्यामध्ये थरथराट उडाला. एका मागोमाग भीमानंतर धर्मराजाने सुद्धा अनंत विजय नामाचा शंखनाद केला. सहदेवाने मणिपुष्प नावाचा शंखनाद केला. आता मेन महत्वाची मंडळी याने शंखनाद केल्यानंतर बाकीचे राजे महाराजे होते, धृष्टद्युम्न होते, काशीराजे होते, सात्यकी होते, ह्या सर्वांनी शंखनाद करून एवढा ते रणमैदान दुमदुमून टाकलं. असं वाटायला लागलं समुद्राचं पाणी कैलासाच्या वर निघालेलं आहे. शेषनाग आपले धरणी सोडून माघार घेत आहे. जसं काय सृष्टीचं उलथापालथ होते हे दूरदृष्टीने कृष्णाने जाणलं. आता काही ठीक नाहीये, सृष्टीचा लय होणार. तेव्हा लिलया त्याने तो ध्वनी कमी केला. ध्वनी कमी केला तरी त्याचा प्रतिध्वनीने कौरव सैन्य एकमेकाला आपटायला लागलेत, त्यांचं अवसान गळून गेलं. पण त्याच्यात काही धैर्यधारी पण होते, त्याने त्याला प्रोत्साहन दिलं, घाबरू नका, युद्धास तयार व्हा. स्वर्गात सुद्धा ओरड चालली, स्वर्ग बुडाला, स्वर्ग बुडाला, आता तारा, आता तारा. अशा स्थितीमध्ये कृष्णाने जर तर ध्वनी कमी केला नसता त्याचवेळी पृथ्वीचा लय झाला असता, असं याच्यात म्हटलेलं आहे. आता एवढं झाल्यानंतर अर्जुन मूळतः वीर, त्याच्या अंगात वीरश्री संचारली. भगवंतांना विनंती केली, भगवंता युद्ध जिथे करायचं तिथे माझा रथ नेऊन उभा करा. आज्ञा येता क्षणी, आदेश येता क्षणी भगवंताने रथ पुढे युद्धभूमीवर नेला. बघा भगवान कसे विचारतात, पार्था मी रथ कुठे उभा करू? इथे कसोटी असते. ज्याचं सारथ्य भगवान करतात, रथाचे नाडी लगाम ज्याच्या हातात आहे तोच रथ कंट्रोल करू शकतो. तरी मुद्दाम विचारलं, रथ कुठे उभं करू? पण निष्ठा, श्रद्धा, विश्वास उच्च कोटीचा असल्या कारणाने अर्जुना काय म्हटलं, भगवंता रथाच्या लगाम आपल्या हातात आहे, आपल्याला जिथे योग्य वाटतं तिथे उभं करा, ज्याचं सारथ्य तुम्ही करतात तो रथ चुकीच्या दिशेने जाणार नाही. असं म्हटल्याबरोबर भगवंताने तो रथ मध्यभागी नेऊन ठेवला. कारण अर्जुनाला उत्सुकता होती. अगोदर उत्सुकता काय, वीरश्री संचारलेलं युद्ध करायचं, परंतु मनात प्रश्न निर्माण झाला, मी युद्ध करणार ते कुणाशी करणार, त्यांना तरी बघू दे. रथ तिथे उभे केल्यानंतर अर्जुनाने पाहिलं, ज्यांच्याशी मी लढण्यासाठी आलो, माझा वीरत्व सिद्ध करण्यासाठी आलो, ते तर माझीच मंडळी आहेत, आप्त आहेत, सखे आहेत, गुरुजन आहेत. याच्या मनात दया निर्माण झाली. दया निर्माण झाली याचाच अर्थ वीरत्व लोपलं आणि कृष्णाला ते तसं व्हायला द्यायला नको आहे.
सर्व माझीच मंडळ आहे, कुणाविरुद्ध लढायचं? हे गुरुजन आहेत, हे आप्त आहेत, हे सगळे आहेत, हे भाऊ आहेत, यांच्याशी युद्ध करून मला काय मिळणार? म्हणून त्याच्या मनात विमोह निर्माण झाला. आता विमोहाचा त्याग केल्याशिवाय कर्तव्याची प्रेरणा याला मिळणार नाही. पण मी जे करतो चुकीचं आहे. यांना मारून राज्यप्राप्ती करण्यापेक्षा त्याच्यापेक्षा मोठं पातक पाप दुसरं नाहीये. यांचा संहार करून जर मी लढाई केली तर मी भगवान श्रीकृष्णापासून लांब होणार. आपसात लढणं याचाच अर्थ लाकडामध्ये अग्नी असतो, पण घर्षण झाल्यानंतर दोन्ही लाकडं पेटतात. माझ्याच आप्तांबरोबर मी जर स्वार्थासाठी राज्याच्या अभिलाषेपोटी लढाई केली तर माझ्या जीवनाचं सार्थक कसं होणार? ह्या विचाराने, दयेने, मोहाने त्याची वीरश्री लोपली. इथे एक सुंदर दृष्टांत दिलेलं आहे. काय म्हटलं? एक कुलीन सज्जन चारुशीलता स्त्री दुसऱ्या स्त्रीचं वैभव सहन करू शकत नाही. याचाच अर्थ जो वीर आहे त्या ठिकाणी दयेने जर जन्म घेतला तो युद्ध करू शकत नाहीये. आणि ह्याच कामासाठी कृष्णाला त्याला प्रवृत्त करायचं होतं. ज्याच्या तो मोह निर्माण झाला, ज्या मोहाने जे कर्म उचित करायला पाहिजे होतं त्या कर्मापासून तो प्रवृत्त होतो. त्याची वीरश्री लोप पावली, तो शस्त्र उठवायला तयार नाहीये. अशा स्थितीमध्ये जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करणार आहे पुढे, त्या अगोदर याची कमकुवत वृत्तीने तो काय युद्ध करत नाही आणि केल्यानंतर काय वाईट आहे, कसं माझं भलं होणार नाही, याचा उपदेश कृष्णाला करायला लागला. कृष्णाने सर्व ऐकून घेतलं. का? योग्य वेळ आलेली नव्हती. प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ यावी लागते. अर्जुन वीर आहे, त्याच्यात धाडस आहे, विवेकशील आहे, पण त्याला जर मोह झाला नसता, कृष्णाने उपदेश केला नसता, मग आम्हाला भगवद्गीता मिळाली असती का? आम्हाला ज्ञानेश्वरी मिळाली असती का? म्हणजेच काय, थोर वीर पुरुष जे असतात त्यांचे विकार समाजाला काहीतरी देतात, चांगलं देतात. आता आम्हाला चांगलं मिळालं. अर्जुनाला मोह झाला, त्याने शस्त्र खाली ठेवलं, म्हणून त्याला भगवद्गीता सांगितली. ती भगवद्गीता आम्हाला कळणार नव्हती संस्कृतमध्ये, म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने आम्हाला ज्ञानेश्वरी दिली. ही वाचण्यात सुद्धा आमचा कल नसल्या कारणाने आपल्या गुरुमाऊलीने सर्वसामान्य पद्धतीला माणसाला परवडेल पटेल अशा शब्दात आपल्याला ते पटवून देण्याचा प्रयत्न केला. का? आपल्या मनाला संग असा व्हावा तरी कुसंगतीचा नाश व्हावा. म्हणून जसं रणांगणावर कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्ण अवतरलेत, तेच ज्ञानबोध आम्हाला देण्यासाठी संत या कलियुगामध्ये अवतीर्ण होतात. आणि याचा आपण स्वामीच्या अभंगामध्ये आपण ते पाहिलेलं आहे, देव संतांसाठी कसा अवतरतो, देव संतरूपी झाला भूमीवरी जगतारण्याला, जिथे होई अत्याचार तिथे घे अवतार. आता जिथे अत्याचार होतो तिथेच देव अवतार घेतो. भगवान श्रीकृष्णाने अवतार कार्याची सुरुवात केली, अत्याचारामुळे केली. आपल्या गुरुमाऊली पण हा अवतार घेतला, पण अत्याचार कुणी केला? ध्यानात ठेवा, प्रत्येक माणूस पहिला अत्याचार आपल्या मनावर करतो. मनावरचा अत्याचार जनापर्यंत पोचतो. अशी ही बेथरलेली मनं, बिघडलेली मनं त्यांना सुमार्ग दाखवावा लागतो. म्हणून जिथे होई अत्याचार तिथे घेई अवतार. आपल्या मनावर पण अत्याचार करतो. सत्संगाला गेल्या वेळी गेलो होतो ना, नंतर जाऊ ना, हा अत्याचार कळून येत नाही. आणि हे क्रियामाण कर्मात मोडतं. हे प्रत्येक अत्याचार क्रियामाण कर्मात मोडतो. हे आपल्याला कळत नाही, पण दुःख आल्यानंतर कळतं. असे दुःख आलं तरी आपण अवसान गवसता कामा नये. म्हणून म्हटलं बाबा रे, तुझ्या मनाला अशी संगत दे ते दुःखाच्या विसंगतीपासून परावृत्त झालं पाहिजे. जे अर्जुनाला वाटत होतं, हा माझा सखा, तो माझा गुरु, हे माझे नातेवाईक, हे माझे बंधू.
अर्जुनानं रणांगणामध्ये भगवान कृष्णाला सांगितलं की देवा, आता मला युद्ध कुणाकुणाबरोबर करायचं आहे ते तरी एकदा कळू द्या. तर काय करा, कृपा करून माझा रथ त्यांच्या समोर नेऊन उभा करा. भगवान श्रीकृष्णानं काय केलं की संपूर्ण रणांगणाच्या मध्य ठिकाणी नेऊन रथ उभा केला. इथे काही जण म्हणतात की भगवान कृष्णानं प्रश्न विचारला अर्जुनाला की हे पार्था, तुझा रथ कुणाच्या समोर नेऊन उभा करू ते सांग. तेव्हा श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुनानं उत्तर जे दिलेलं आहे ते फार बोध घेण्यासारखं आहे. त्याने सांगितलं, देवा अरे हा रथ कुठे नेऊन उभा करू म्हणून काय विचारतोस, माझ्या जीवनाचा रथच तुझ्या ताब्यात दिलेला आहे. माझ्या जीवनाच्या रथावर तू आरूढ आहेस, तेव्हा तुला योग्य ठिकाणी जिथे पाहिजे तिथे नेऊन रथ उभा कर. मला वाटतं ह्या वाक्यामुळेच अर्जुन जिंकलेला आहे. ज्यावेळी शिष्य अशाच प्रकारे आपला जीवनाचा शकट म्हणजे रथ गुरूंच्या हवाली करतो तर त्या शिष्याच्या जीवनाचं कल्याणच होतं. मला माझ्या गुरूंनी हेच विचारलं, तर मी हाच विचार केला की जीवनाचा सकटच म्हणजे माझं जीवन रथच पूर्णपणे तुमच्या ताब्यात आहे. त्या लगाम सोड म्हणून सांगा, नाहीतर धनुष्यबाण सोड म्हणून सांगा, सारखंच आहे.
ज्या धनुष्यबाणामुळे वीरश्री येणार होती, मी जिंकणार होतो, ती माझं नोकरीरूपी जो धनुष्य आहे तो सोडायला सांगा, नाहीतर देह त्यागायला सांगा. गुरु वाक्य मंत्र मूलम. आणि मला वाटतं त्यामुळेच या व्यासपीठावर बसण्याचा मान मला मिळू शकला. आपण पण सगळे शिष्य भक्तगण इथे बसलेले आहात. आपण पण आपल्या जीवनाचा रथ जर गुरूंना समर्पित केला, आपल्या जीवनाचे लगाम जर गुरूंच्या हातामध्ये दिले, तर आपण किती मोहित झालो, भ्रमित झालो, कुठेही इकडे तिकडे ठेचाळलो, इकडे तिकडे सरकलो, विचलित झालो, तरी गुरु जागेवर आणणार. पुढे ज्ञानेश्वर माऊली सांगतात, अर्जुनानं संपूर्ण नातेवाईकांकडे न्याहाळून पाहिलं आणि क्षणभर त्याचं मन विचलित झालं. अरे रे रे म्हणाले, काय पाहतोय मी? अर्जुन युद्धाला घाबरला नव्हता, लक्षात घ्या, पण सगळ्या नातेवाईकांना बघितल्यानंतर ज्यांना माझं माझं म्हटलं होतं, हे गुरु द्रोणाचार्य ज्यांच्याकडे मी विद्या शिकलो, हे भीष्म पितामह ज्यांनी आमचा सांभाळ केला, हे चुलते मामा काका सोयरे सगळे पाहुणे, हे सगळं बघितल्यानंतर अर्जुनाला उबग आला. अर्जुन म्हणाला, देवा माझी काही मनस्थिती नाही युद्ध करायची. देव काहीच नाही बोलले, कारण देवाला वाटत होतं बोलू द्या, काय बोलतोय तो बोलू द्या, कारण मन जोपर्यंत मोकळं होत नाही तोपर्यंत ते दाबण्यात काय अर्थ नसतं. ते अर्जुन आपल्या मनानं जे येत होतं ते बोलायला सुरुवात करू लागला. हे म्हणाले, मला काय या युद्धामध्ये फारसं काही मौज मजा वाटणार नाही, कारण हे सगळ्यांना मारून मिळवणार काय देवा, तर मला काय ह्याच्यामध्ये स्वारस्य काय वाटत नाही. अरे ज्याला अंगा खांद्यावर खेळवलं ते भाचे ते पुतणे ह्यांना मारायचं, ते भावांना मारायचं, आणि काय मुडद्यांवर राज्य करायचं आहे, मिळवायचं काय? तर मला काय हे योग्य वाटत नाही. देवा मी खरंच मनानं विचलित झालेलो आहे. मी युद्धाला घाबरत नाही आहे, पण मनाला कुठंतरी वाटतंय की माझ्या आप्तेष्टांना नातेवाईकांना मारून मी काय मिळवणार आहे.
हा काय खरा पुरुषार्थ आहे? माणूस ज्या वेळेला आपला रस्त्यावरून सरकतो ना, त्यावेळी मग हे अशा प्रकारचं शानपण येतं. आता इथे बसलेल्या वक्त्यांना म्हणजे श्रोत्यांना असा प्रश्न पडेल, मग अर्जुन काय चुकीचं करत होता का? मारणं हे चांगलं होतं का? मुडदे पाडणं आणि राख रांगोळी करून टाकणं हे चांगलं आहे का? हे पुण्य आहे का? हा श्रोत्यांच्या मनामध्ये प्रश्न नक्कीच येईल, आलाही पाहिजे. एका अर्थानं हे असं करणं अयोग्य होतं. मला जर विचारलं तर मी सांगेन की अर्जुनाचं बरोबर होतं एका अर्थ. तर काय करायचं, काय मुडदे पाडून रक्त पाठच्या पाठ वाहून मिळवणार काय? या अर्थानं अर्जुनाचं हे म्हणणं योग्यच होतं. दुसरी गोष्ट, अर्जुन काय घाबरला नव्हता, अर्जुन युद्धाला घाबरणारा नव्हता, परंतु ममतेमध्ये अडकला होता. एक कोर्ट होतं, ते नेहमी काय करायचं, सगळ्यांना शिक्षा द्यायचं. जरा जर काय चूक झाली तरी शिक्षा द्यायचं आणि कठोर शिक्षा द्यायचं. एक दिवशी त्या कोर्टाच्या समोर त्यांचाच मुलगा आरोपी म्हणून उभा राहतो. मुलाची चूक आहे, विरुद्ध पार्टीच्या वकिलाने आणि सरकारी वकिलाने पटवून दिली की ह्या मुलानं चूक केल्या, याला शिक्षा झाली पाहिजे. कोर्टात बसलेली व्यक्तीसुद्धा ममत्वानं भारावून गेल्याबरोबर जी नेहमी प्रचंड कठोर शिक्षा द्यायची ती व्यक्ती बोलायला लागली की तरुण आहे, उमदा आहे, एक वेळ त्याला सुधारण्याची संधी दिली पाहिजे. तात्पर्य काय? ममता. ही ममता जागृत झाले, कोर्ट बोलत नाही तर त्या कोर्टामधला जो बाप आहे तो बोलू लागला. तसं अर्जुनामधला नातेवाईक जागृत झाला आणि त्यामुळे अर्जुनाला वाटायला लागलं की आपण करतोय ते काय करतोय, हा विजय किती दिवस टिकणार आहे आणि असा विजय मिळून उपयोग काय? आणि म्हणून तो गलित गात्र झालाय, म्हणजे घाबरलेला नाही आहे, परंतु जी ममत्वाचं प्रेम माया जी जागृत झाली त्यामुळे तो गर्भगळीत होऊन, काही लोक बघा की आनंद झाला तरी पाय लटलटायला लागतात, आनंदानं पण माणसं थरथर थरथर कापतात, अतिशय दुःख झालं तरी थरथर कापत असतात. तशी अर्जुनाची परिस्थिती झालेली आहे. आणि अर्जुन सांगतो की मग यांनाच जर मारायचं आहे तर धर्मराजाला कशाला सोडायचा, त्या भीमाला कशाला सोडायचं, त्या नकुल सहदेवाला कशाला सोडायचं? अरे सगळे आपले नातेवाईकच आहेत ना, आणि काय चाललंय आणि का मारायचं? अशा प्रकारची विषण्ण अवस्था मनाची अर्जुनाची झालेली आहे. आणि त्या अर्थी अर्जुन जो बोलतोय आणि आपल्या मनामध्ये आलेली जी शंका आहे ती बरोबर आहे. पण आता त्याचा दुसरा अर्थ मी सांगेन की जो योद्धा आहे, ज्याच्यासाठी ज्याची निर्मिती आहे, त्याने अंगात ताकद असताना सुद्धा अनिती, दंबाचार भोकाळलेला आहे, त्याला कंट्रोल करायचं नाही तर मग करायचं कोणी? ज्यांच्यामध्ये सामर्थ्य नाही, जे शक्तिहीन आहेत, जे काहीच करू शकत नाही, यांच्याकडून अपेक्षा ठेवायची का? अर्जुन शक्तिशाली आहे, पराक्रमी आहे, अतिशय चांगला कुशल योद्धा आहे. अर्जुनावरच काय, परंतु पुऱ्या भारतभूमीवर या कौरवांनी जे अत्याचार केलेले आहेत, अनितीचा जो पायंडा घालू पाहत आहेत, घातलेला आहे, ज्याने आपल्या भावजाईला भर सभेमध्ये ओढत आणलं आणि मांडीवर बस म्हणून सांगितलं. जो धीर, मोठा धीर म्हणजे वडिलांसारखा असतो, त्याने मांडीवर बसायला सांगितलं. जो समाजामध्ये ह्यांच्यामार्फत संदेश जाणार आहे व्यभिचाराचा, दंबाचाराचा, अनितीचा, आणि तो इतका पसरलेला आहे, मग याचा नाश जर अर्जुनानं करायचा नाही तर कोण करणार? आणि त्यामुळे जसं भगवान कृष्णाचं मत आहे की अनितीचा पराजय झालाच पाहिजे, तसं गुरु या नात्यानं माझंही मत आहे की अर्जुनानं युद्ध केलंच पाहिजे. ह्याच्यामध्ये सूड उगवणे असा प्रकार नाही आहे, कारण नियतीसाठी हे काम केलंच पाहिजे. ती नियतीनं ठरवून दिलं कर्तव्य आहे, ते पार पाडलंच पाहिजे. आणि हे जर अर्जुनानं केलं नसतं तर दुर्योधन कुणालाच आटपला नसता. हे पांडवांनी केलं नसतं तर कौरव कुणालाही आटपत नव्हते. आणि जो अत्याचार, अन्याय बोकाळलेला होता त्याला पायबंद बसला नसता आणि समाज त्याच्यातून वेगळ्या प्रकारचा एक संदेश घेऊन जगला असता आणि इथे परत दानवांचं राज्य सुरू झालं असतं.
म्हणून युद्ध होणं आवश्यक होतं. एखादा माणूस अत्यंत अन्याय करतो, क्रूरपणे वागतो, माणुसकीला कलंक लागण्यासारखा वागतो, ते आपल्यालाही वाटत असतं की त्याला फाशी दिलंच पाहिजे आणि कोर्टाने जो आदेश दिला तो एकदम बरोबर आहे, योग्य आहे असं आपल्यालाही वाटतं. का? कारण त्याला जर सोडला, म्हातारी मेली तरी चालेल पण काळ सोकावता कामा नये. त्याला जर सोडला तर ह्याचा संदेश समाजामध्ये तसाच जाईल. त्याचं एकदम जिवंत उदाहरण जर द्यायचं झालं तर सध्या बघा, प्रत्येक जरा काही झालं रुग्णाला की डॉक्टरवर हात उचलायची स्टाईल आलेली आहे, जणू काय रोगच निर्माण झाला आहे. अरे तो डॉक्टर कधी जाणून बुजून एखादा पेशंटचा जीव घेत नाही. एखादी लाखात एखादी केस असेल, तो आहे म्हणून आपण आहोत. मग उठसूट जरा काय झालं रे झालं की डॉक्टरच्या चुकीनं झालं असं समजून डॉक्टरवर हात उचलण्याचे जे प्रकार वाढलेले आहेत त्याचा परिणाम काय झाला आहे, डॉक्टर आता स्वतःवर रिस्क घ्यायला तयार नाही. जरा काय झालं की अमुक करा, तमुक रिपोर्ट करा, इथून तुम्ही हलवा, मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जा, त्याचा इतरांना भुर्दंड पडतो, इतरांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. हा जर वेळीच पायबंद बसला असता, कायदा आहे, 50,000पर्यंत शिक्षा आहे, 50,000 रुपये दंड होऊ शकतो असा वागणाऱ्या लोकांना की जे डॉक्टरवर हात उगारतात, त्यासाठी कायदा झाला आहे 50,000 रुपयापर्यंत दंड आणि त्याला 3 वर्षाची शिक्षा आहे. पण त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे दिवसागणिक हे गुन्हे अधिकाधिक घडत चाललेले आहेत. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर पोलीस. आज पोलीस खात्याने लोकांचं संरक्षण करायचं, त्या पोलिसांवरच हात उगारण्याचे प्रकार वाढू लागलेले आहेत. कायद्याचा धाकच राहिला नाही आणि त्यामुळे उद्या एक वेळ अशी येईल की हे पोलीस तुमचं आमचं रक्षण करण्यामध्ये असमर्थ ठरतील. याकरता राजकर्त्यांनी तिकडे जाणूनबुजून लक्ष देऊन वेळीच पायबंद घातला पाहिजे आणि कायद्याचं रक्षण कसं होईल, कायद्याचं राज्य कसं होईल हे आपल्यावर बिंबवलं पाहिजे. हे त्या राजकर्त्यांचं काम आहे. तसाच इथे प्रकार आहे की जे अनिती माजलेले, दंभाचार माजलेला, जे अतिशय वाईट पद्धतीनं महाभारतामध्ये जे प्रकार घडत आहेत ते थांबवण्यासाठी अर्जुनानं युद्ध करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण निमूटपणे ऐकतात, शांतपणे ऐकतायत, काय ह्याला म्हणायचं ते म्हणू द्या. आणि मग भगवान श्रीकृष्ण त्याला बोध करणार आहेत. कारण तो ज्यावेळी अशा प्रकारे विचार करेल, निगेटिव्ह विचार करेल, त्यावेळी त्याची वीरश्री त्याला सोडून जाणार आहे.
आणि तो एक सामान्यतला सामान्य माणूस राहणार आहे. श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन उरणार नाही आहे, तर एक अर्जुन नावाचा माणूस निर्माण होणार आहे आणि मग त्याच्यासमोर सगळं ब्रह्मांड उभं राहणार आहे. आणि अशा प्रकारचं ब्रह्मांड पुढे त्याच्या उभं राहतं आहे आणि भगवान श्रीकृष्ण त्याला या अज्ञानाच्या कोशातून बाहेर काढण्यासाठी ज्ञान सांगतात. तिचंच नाव आहे गीता. ते अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी या ठिकाणी मांडलेले आहे. त्यामुळे ते आता पुढे काय म्हणतो अर्जुन, अजून काय म्हणतो आणि भगवान श्रीकृष्ण त्याच्यावर काय बोध करतात ते ऐकण्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत इथे यायचं आहे संत संघाला. तोपर्यंत आपण सर्वांनी रजा घेऊया. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर
महाराज की जय.
संत
शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सियावल्लभ
रामचंद्र की जय.